mi savitribai jyotirav phule मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहतो की इथे आता भीमा आत्याबाई खंडोजीला म्हणत असतात, अरे काय हे खंडोजी, तू पण काय करायला लागलेला आहेस? हे बघ, पोरगी आता लग्नात आलेली आहे, लग्नाच्या वय झालेलं आहे तिचं आणि त्यामुळे तिच्या आता कपाळाला बाशिंग बांध ना, कशाला उगाचच ह्या सगळ्या गोष्टीचा नाही नाही तो विचार करतोयस. तेव्हा लगेच आता इथे पाटील म्हणत असतात, म्हणजे अक्कासाहेब तुला असं म्हणायचं आहे का की आता सावीचं लग्न आपण इथे करायला हवं आणि सावी लग्नाची झाली म्हणून? तेव्हा लगेच आता इथे आत्ताबाई म्हणत असतात, हो मी अगदी बरोबरच बोलते. हे बघ, ज्या गोष्टी जेव्हाच्या तेव्हा झालेल्या चांगल्याच असतात, किती नाही म्हटलं तरीसुद्धा जे काही लग्न आहे ते ताबडतोब आणि त्या त्या वेळेलाच झालं पाहिजे बघ. तर इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की पुण्यामध्ये ज्योतीच्या घरी खूपच जास्त धावपळ सुरू असते. खरं तर हे फुले आणि त्याचबरोबर यांचा फुलांचा व्यवसाय. तेवढ्यातच आता इकडे एक व्यक्ती आलेली असते आणि ते म्हणत असतात, गोविंदराव फुले इथेच राहता का? तेव्हा गोविंदराव म्हणजेच ज्योतीचे वडील ते समोर येतात आणि म्हणत असतात, हो मी इथेच राहतो. आणि तेव्हा बोला काय काम काढलं, कसला सांगावा आलेला आहे? तेव्हा ते म्हणत असतात, खरं तर आम्हाला फुलांची आरास करायची आहे आणि त्याचकरिता फुलं हवी आहेत म्हणून आम्ही इथे आलो आहेत. ग्वाल्हेरवरून काही लोक येणार आहेत आणि त्याचमुळे आम्हाला ती आरास करायची आहे. तेव्हा गोविंदराव म्हणत असतात, आत्तापर्यंत तुम्ही केलेल्या आरास आणि त्या सगळ्या गोष्टी आम्ही जाणतो आहे, तुम्ही खूप चांगलं फुलांचं काम करता बरं का. तेव्हा गोविंदराव म्हणत असतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला जेवढे फुले हवे आहेत ना तेवढे फुलं तुम्हाला मिळून जातील, तुम्ही काहीही काळजी करू नका असं गोविंदरावाने सांगितलेलं असतं. तेवढ्यातच आता ते त्यांचा निरोप घेऊन निघणार असतात. पण आता धावतच एक व्यक्ती इथे गोविंदरावांच्या दारासमोर येऊन पोहोचलेली असते. आता ती व्यक्ती असते इकडे भीमा आत्याने पाठवलेली, ती म्हणजेच की आता निरोप समारंभासाठी किंवा जे काही नायगावामध्ये देवीची काठी आहे त्याकरिता हे आमंत्रणासाठी सगळं काही चाललेलं असतं. आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की सावी खूपच जास्त रागराग आणि रुसलेली असते आत्याबाईवर, कारण सावित्रीचं पुस्तक आत्याबाईने जाळून टाकलेलं असतं आणि त्याचमुळे हा चिडका बिब्बा झालेला असतो. आता इकडे आत्याबाई म्हणत असतात, अगं सावी मी काय म्हणते, हे बघ असं एवढं चिडणं रुसणं रागवणं बरं नव्हं बरं का लेकीच्या जातीला. हा फुगा आता कवर फुगणार आहे आणि आम्हाला माफ पण करणार नाही का हा फुगा? तेव्हा सावी म्हणत असते, नाही मी अजिबात तुला माफ करणार नाही आहे, कारण तू माझं पुस्तक जाळलेलं आहे म्हणूनच मी रुसलेली आहे. आता आत्याबाई म्हणत असतात, बरं ठीक आहे आम्ही आलोच, असं म्हणून आत्याबाई बाजूला निघून जातात. तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे लक्ष्मी सावीला जवळ घेतात आणि समजावत असतात. त्या म्हणत असतात, हे बघ सावी, असं रुसणं फुगणं हे बरोबर नाही आहे बरं का. तुला एक गोष्ट सांगू का, आत्याबाईंनी जे काही केलं ते तुझ्या भल्यासाठीच केलं ना, मग तू त्यांच्यावर असा राग किती धरणार आहेस? हे बघ, असं करू नकोस ना. तेव्हा लगेच आता सावी म्हणत असते, पण आत्याने माझं पुस्तक जाळलं म्हणूनच मला राग आलेला आहे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर तरीसुद्धा सावी रुसलेलीच असते. आता सावी रुसलेली असताना तेवढ्यात आत्या येतात आणि म्हणत असतात, आता एका झटक्यामध्ये कोणाचा तरी राग जाणार आहे, कोणाचा राग जाणार आहे असं म्हटल्यानंतर सावी मात्र पाहतच असते. तर आता इकडे आत्याच्या हातामध्ये मस्त असे डाळीचे लाडू असतात आणि ते डाळीचे लाडू सावीला फार आवडत असतात आणि तेच इथे आत्याने त्यांच्यासमोर पकडलेले असतात. तेव्हा लगेच आता इकडे आत्या म्हणत असतात, कोणाला तरी हे लाडू फार आवडतात. पण सावी म्हणत असते, नकोय मला हे लाडू, मी हे लाडू अजिबात खाणार नाहीये, कारण इथे मी रागवलेली आहे. हे बघ सावी, असं रागू नये बाळा. नाही मग मला एक गोष्ट सांग, इथे आत्याने माझे पुस्तक का बरं फाडले? तेव्हा आत्याबाई म्हणत असतात, अगं सावी बाळा, हे बघ, पुस्तक फाडलं, पुस्तक जाळलं, कारण बाईच्या जातीनं, पोरीनं, स्त्रीनं कधीही पुस्तकाला हात लागू नये. पुस्तक म्हणजे स्त्रीसाठी शाप आहे आणि मला माझ्या पोरीचं चांगलंच होताने पाहायचं आहे, मी काही तिची दुश्मन थोडी ना आहे, असं म्हणून आत्याबाईच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेवढ्यातच आता सावी इथे आत्याबाईच्या हातातले लाडू काढून घेते आणि म्हणत असते, बरं बरं रडू नगस, आण ते इकडे लाडू, असं म्हणून ती लाडू खाते. तेवढ्यात आत्याबाई म्हणत असतात, पण सावी अजून माझ्याकडे तुझ्यासाठी काहीतरी हाय बघ. तेव्हा लगेच इथे आत्याबाईच्या हातामध्ये असलेलं लुगडं त्या समोर धरतात आणि सावीला दाखवतात. इकडे लक्ष्मी तर फारच आनंदात असते. लक्ष्मी म्हणत असते, बाई वैंस किती होते छान लुगडं हाय. हो, माझ्या सावीसाठी हे लुगडं आहे. आता सावी माझी मोठी होत चाललेली आहे, तिच्या लग्नाचं वय आलेलं आहे, मग आता ती अशी परकर पोलक्यामध्ये किती दिवस राहणार आहे? तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, हो ग सावी, आत्याबाई बोलतात ते अगदी बरोबर आहे, तुला आता परकर पोलकं घालण्याची सवय करून घ्यायला पाहिजे आणि तू परकर पोलकं घालायला पाहिजे, असं सुद्धा ती आता इथे बोलू लागते. तेवढ्यातच आत्याबाई म्हणत असतात, हो, कारण आता मी इथे माझ्या सावीच्या लग्नाचा विचार करते. आता इकडे जी काही सावी आहे ती फारच लाजलेली असते आणि लक्ष्मी म्हणत असते, लाजलं ग माझं ते लेकरू लाजलं. तेव्हा आत्याबाई म्हणत असतात, बघ कशी लाजली आणि धावतच तिथून निघून सुद्धा गेलेली आहे. आता इकडे लक्ष्मीला सुद्धा फारच आनंद झालेला असतो आणि ती हसतच असते.
आता लक्ष्मी फारच आनंदात असतात, कारण लेक गोड आणि ती एवढी छान लाजलेली असते म्हणून. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे पुण्यामध्ये नायगावचा निरोप जाऊन पोहोचलेला असतो. आता नायगावचा निरोप जाऊन पोहोचल्यानंतर गोविंद म्हणत असतात, तुम्ही? हो, मी पाटलांकडून निरोप घेऊन आलेलो आहे नायगावमधून, बोला ना काय निरोप आहे? तेव्हा तो माणूस सांगत असतो की इकडे आत्याबाईसनी बोलावणं आहे आणि तेव्हा इकडे जी काही यात्रा आहे काठीची, त्या यात्रेसाठी सगुणा आत्याला निरोप धाडला आहे. बरं बरं ठीक आहे मालक, थोडंसं पाणी प्यायला मिळेल का? तेव्हा लगेचच आता गोविंदचा मोठा मुलगा पाणी देत असतो. पाणी दिल्यानंतर तो दोन घट पाणी पितो. आता सगुणा आत्या बाहेर आलेल्या असतात आणि गोविंदला म्हणत असतात, अरे दादा मी जरा तिकडे जाऊन येते. आणि तेव्हा लगेच आता गोविंद म्हणत असतात, हो आत्या चालेल ना. पण सगुण आत्याचं लक्ष समोर बसलेल्या त्या माणसाकडे जातं आणि तेव्हा त्या म्हणत असतात, हा आणि कोण? हा मी ते सगुणा आत्यांकडे निरोप घेऊन आलेला आहे. सगुणा आत्या कोण? तेव्हा त्या म्हणत असतात, मी सगुणा आत्या. बोल ना काय झालं? तुम्हाला ना आमच्या नायगावरून पाटलांकडून निरोप आलेला आहे, तुम्हाला यात्रेच्या काठीसाठी बोलावणं धाडलं आहे. यावर्षी यात्रेचा मान तुम्हाला मिळणार आहे आणि दिलेला आहे, त्याचमुळून खास आमंत्रण मी घेऊन आलेलो आहे, मग तुम्ही याल का? तेवढ्यातच आता इकडे गोविंदराव सगुण आत्याला विचारत असतात, अगं हे काय आहे? अरे काय आहे म्हणजे काय, भीमा आत्याने भीमाबाईने निरोप धाडलेला असेल. अरे त्यांची पोर चांगली पोरगी लग्नाला आलेली आहे, लग्नाच्या वयात आहे, मग आपल्या ज्योतीसाठी त्यांनी हा निरोप धाडलेला असेल. अरे फक्त यात्रेचं आणि काठीचं निमित्त आहे, बोलणी तर लग्नाची करायची आहे म्हणूनच मला बोलवलेलं असेल बघ. अगं पण अक्का तुला कळतंय का? हे बघ ज्योती आता माझ्यावर रागवलाय, रुसलाय, चिडलाय, तो माझ्याशी फार फार काही बोलत नाही आहे. आणि तेव्हा लगेच आता इकडे आत्ता म्हणत असतात, अरे असू दे रे, तू जरा गप्प बस. तेवढ्यातच तो माणूस म्हणत असतो, मग मी जाऊ का परत नायगावाला जाऊन काय निरोप सांगू? तेव्हा सगुणा म्हणत असते, तू जा बिनधास्त आणि काळजी करू नकोस, निरोप सांग की इथे सगुणात्या नक्कीच येईल म्हणून. आता तो माणूस तिथून जात असतो तर म्हणत असतो, पण सगुणा म्हणत असते, दोन घास खाऊन जा. तेव्हा तो म्हणतो, नाही नाही, फक्त माझ्यासोबत चटणी आणि भाकर द्या आणि काही फाटकी तुटकी कपडे, कापडं लुगडं काही असेल तर ते सुद्धा द्या. तेव्हा लगेच सगुणा म्हणत असते, ये मागच्या दाराने ये, तुला देते बघ मी. तेव्हा त्या माणसाला मागच्या दाराने यायला सांगण्यात येतं. आता तो माणूस मागच्या दाराने जातो जेणेकरून त्याला काही गोष्टी मिळतील आणि त्याला काही गोष्टी मिळाल्यानंतर इथे त्यालासुद्धा फारच आनंद होणार असतो. शेवटी कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता तो हात जोडूनच म्हणत असतो, तुमचे खरंच फार उपकार झाले बघा, किती नाही म्हटलं तरीसुद्धा तुम्ही हे सगळं आम्हासनी देत आहात म्हणून. बरं, मी तुमचा जो काही निरोप आहे तो नायगावाला जाऊन सांगतो. इकडे आता गोविंदराव आत्याला म्हणत असतात, अगं अक्का, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? हे बघ, ज्योती माझ्यावर रागवलाय, रुसलाय, तो माझ्याशी बोलत नाहीये, कारण मी त्याचं शिक्षण बंद केलंय, मी त्याच्या शिक्षणाला नकार दिला आहे, म्हणून तो असा माझ्यासोबत वागतोय, बोलतोय. आणि तुला आता असं वाटतं का की इकडे तो हे सगळं काही अशा पद्धतीने करेल म्हणून? काय वाटतं तुला? तेव्हा लगेच आता इकडे आत्ता म्हणत असतात, अरे तू नको काळजी करूस, हे बघ, आपल्याला कुठे जाऊन लगेचच लग्न ठरवायचं आहे, आपण बोलू त्याच्याशी आणि मग बोलल्यानंतर बघू काय होतंय. तर तू नको ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करू, मी आहे ना, मी एकदा जाऊन बोलून येते. अगं पण ते पाटील घराणं आहे, ते आपल्याला पोरगी का म्हणून देतील? तेव्हा आत्या म्हणत असतात, अरे तू काय माझ्या ज्योतीला कमी समजतो काय? माझा ज्योती एवढा शिक्षण करतोय, एवढा हुशार आहे. तेव्हा ज्योतीची आई म्हणत असते, हे मात्र आका तुम्ही बरोबर बोलायला असा बघा, इथे माझा ज्योती हुशार आहे आणि त्याचा इकडे हुशारी बघूनच ही लोकं पसंत करतील त्याला, असं सुद्धा आता इकडे बोलण्यात आलेलं असतं. तेव्हा हे सगळं काही इथे होत असताना दुसऱ्या बाजूला ज्योती कुठे आहे? ज्योती म्हणूनच आता इथे गोविंदराव आवाज देत असतात. तर इकडे ज्योती पुण्याच्या तालमीमध्ये कुस्ती खेळत असतात, खूप रागाने कुस्ती खेळत असतात. तेवढ्यातच आता ज्योतीचा एक मित्र किंवा भाऊ येत असतो आणि तो म्हणत असतो, अरे ज्योती, तू काय करायला लागलेला आहेस? हे बघ, तुला त्रास होईल, असं करू नकोस. किती तो राग आणि किती ते काय काय चाललं आहे तुझं, असं सुद्धा तो इथे बोलू लागतो. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे ज्योती म्हणत असतो, काही नाही होणार आहे मला, मी माझं सगळं काही व्यवस्थित आहे आणि मला काही एक होणार नाही. तेव्हा लगेच इकडे तो म्हणत असतो, अरे पण तू असं का करतोस? हे बघ, तुला इकडे शाळेत जायचंय, शाळेत गेल्यावर तुझे हातपाय दुखतील, तुला सगळा काही त्रास इथे होईल, मग तू असं स्वतःला का आणि कशामुळे त्रास करून घेतोयस? हे बघ, असा त्रास वगैरे स्वतःला करून घेऊ नको, असं सुद्धा इकडे आता तो बोलू लागलेला असतो. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलत असताना आपण पाहतो की इकडे ज्योती म्हणत असतो, नाही, माझं जे काही शिक्षण आहे ते माझं बंद केलेलं आहे, मला आता शिक्षण नाही आणि मला शिक्षणसुद्धा कोणी देत नाही वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे तो बोलू लागतो. असं म्हटल्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता लगेचच इकडे घरी सगळेजण बसलेले असतात. सगुणा आत्या, त्याचबरोबर गोविंदराव आणि घरातील इतर मंडळी सगळेजण जेवणासाठी बसलेले असतात. सगळेजण आनंदाने जेवत असतात. पण सगळेजण जेवत असतानाच आता इकडे जे काही गोविंदरावांची मोठी सून आहे ती मात्र हसायला लागलेली असते आणि हसत असताना इकडे ज्योती म्हणत असतो, काय झाले वहिनी, तुम्ही का हसायला लागलेला आहात, काय झाले? नाही भाऊजी, तुम्हाला जरा तूप वाढू का म्हटलं. तेव्हा तो म्हणत असतो, नाही नाही, मला तूप वगैरे काहीही नको आहे. अरे दादा, वहिनी एवढी का हसायला लागलेली आहे तुला?
तेव्हा ती म्हणत असते, आता हसायला तर येणारच ना, आपल्या घरामध्ये एक नवीन पाहुणा येणार आहे असं म्हणत असते आणि हसत असते. तेव्हा ज्योती म्हणत असतो, काय रे दादा, मला एक गोष्ट सांग, तू इकडे जी काही वहिनी आहे त्या वहिनीला एखादी सवत बिवत आणतोयस की काय? तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, ओ भाऊजी, सवत वगैरे मला नाही, तर मला जाव आणणार आहे असं म्हटल्यानंतर ज्योती पाहतच असतो. तेव्हा जाव आणणार आहे म्हणून, हो, कारण आत्या म्हणत असतात, कारण ज्योती तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? हे बघ, तुझ्या लग्नाचा आम्ही सगळेजण विचार करायला लागलेलो आहोत, तुझं लग्न करायचं आहे आणि म्हणूनच आता इकडे तिला जाव आणायची आहे. तेव्हा आता ती हसायला लागते आणि म्हणत असते, आता मी ह्या घरामध्ये एकटीच किती दिवस आणि कशी राबणार आहे, मलासुद्धा हाताखाली एखादी जाव नको का? आणि म्हणूनच भाऊजी आता तुमच्या गळ्याला इकडे तुमच्या कपाळाला लवकरच बाशिंग बांधायची वेळ येणार आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलते. तेव्हा मात्र ज्योती खाडकनच उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, नाही, अजिबात नाही, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मला अजिबात सहन होत नाही, मी हे सगळं अजिबात ऐकून घेणार नाही असं सुद्धा त्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच आता इकडे हे सगळं काही होत असताना इकडे ज्योती म्हणत असतो, मी लगीन करणार नाहीये. तेव्हा त्या म्हणत असतात, तू लगीन करणार नाहीयेस म्हणजे मला नाही समजलं नेमकं तुला काय म्हणायचं आहे. तेव्हा लगेच इकडे ज्योती म्हणत असतो, हो, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की मी अजिबात लगीन करणार नाहीये, मला लग्न करायचंच नाहीये. मग काय असाच आयुष्यभर राहणार आहेस का? त्याचा मोठा भाऊ म्हणतो. आणि तेव्हा तो म्हणत असतो, हो, मला नाही माहिती मी काय करणार आहे, तर तुम्हाला ज्यांची लग्न लावायची आहेत ना त्यांची लग्न लावा. अरे तू वेडा आहेस का? हे बघ, अख्ख्या हुजूरपागात आणि त्याचबरोबर लक्ष्मी रोडला पण तुझा हा आवाज जात असेल. तेव्हा इकडे ज्योती म्हणत असतो, जाऊ दे, जिकडे आवाज जायचा आहे ना तिकडे आवाज जाऊ देत, पण तुम्हाला जर ती पोरगी पसंत असेल ना तर तुम्हीच तिच्याबरोबर लग्न लावा, मला लग्न करायचं नाही असं ज्योतीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. दुसऱ्या बाजूला असं म्हणून तो निघून गेलेला असतो. तर इकडे आपण दुसरीकडे पाहतो की जी काही लक्ष्मी आहे ती फारच हसायला लागलेली असते. आता लक्ष्मी एवढी का हसते हा प्रश्न इथे जे काही पाटील आहेत त्यांना पडलेला असतो. सोबतच आत्याबाईसुद्धा हसू लागलेले असतात. आता आत्याबाई आणि त्याचबरोबर लक्ष्मी ह्या दोघीजणी हसत असताना इकडे आता पाटील म्हणत असतात, अगं बायांनो का हसताय ते तरी सांगा जरा, कशामुळे हसताय ते तरी काही कळेल का? तेव्हा लगेच आता इकडे जे काही आबा आहे ते म्हणत असतात, हो थांबा थांबा, का हसताय ते सांगा. तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, थांबा ना जरा, तुम्हाला सुद्धा कळेल की आम्ही का हसतोय म्हणून. असं म्हटल्यानंतर समोरून सावी साडी नेसून आलेली असते. आता सावीला ह्या पद्धतीने साडी नेसलेलं पाहिल्यानंतर सगळेजण तिच्याकडे पाहतच असतात. आता आबांनासुद्धा फारच हसायला येत असतं. आबांनासुद्धा हसायला आल्यानंतर आपण इकडे पाहतो की किती नाही म्हटलं तरीसुद्धा इथे सावी ह्या लुकमध्ये इथे उभी असते. आणि सावी ह्या लुकमध्ये इथे उभी असताना आता इकडे जे काही लक्ष्मी आणि त्याचसोबत आबा इथे आत्या ह्या दोघीजणीसुद्धा हसत असतात.
तेव्हा इकडे आबा म्हणत असतात, अरे तुम्ही माझ्या पोरीचं हे सगळं काय करून ठेवलेलं आहे, तुम्ही माझ्या पोरीचे हे हाल का आणि कशामुळे केलेले आहेत, असं इकडे ते बोलू लागतात. तेवढ्यातच आता इकडे सावी म्हणत असते, आई तू पण मला हसतेस का गं, का आणि कशामुळे मला तू हसतेस, हे बघ हसू नको ना मला तू, असं इकडे ती बोलू लागते. तेवढ्याचच आता लक्ष्मी म्हणत असते, काय मग कशी दिसते तुमची लेक, पण तुम्ही माझ्या लेकीचं हे काय केलंय. तेव्हा ती लगेच आता तिला पकडते आणि म्हणत असते, थांबा आता हिचा मेकओव्हर करून मी आणते, मग मेकओव्हर करून आणल्यानंतर तुम्हाला माझी लेक नक्कीच आवडेल, बरोबर की नाही. आता इकडे अगं अक्का काय केले हे माझ्या पोरीचं तुम्ही, अरे तू काय करतोयस खंडोजी असं, त्या पोरीला बघ तरी ती पोरगी कशी दिसते तर. आणि तेव्हा समोरून सावी येत असते. आता सावीला पाहिल्यानंतर इथे लक्ष्मीने तिला फारच सुंदर असं तयार केलेलं असतं, खूपच सुंदर असं लुगडं नेसायला दिलेलं असतं आणि फारच गोड अशी ती सावी दिसत असते. गोड अशी सावी दिसल्यानंतर आपण पाहतो की आता पाटलांचं लक्ष सावीकडे जातं आणि पाटील फक्त आणि फक्त इथे सावीला पाहतच असतात. पाटलांना तर फारच आनंद झालेला असतो. इकडे आता लक्ष्मीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, सोबतच पाटलांच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. पाटील विचार करू लागलेले असतात की माझी लेक किती गोड दिसते आणि किती छान दिसत आहे. तेव्हा इकडे आता लगेचच भीमात्या म्हणत असतात, काय रे इथे पोरीला बघितल्यावर तुझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं ना, तुला काय वाटलं की तू ह्या पोरीला पाहिलंस आणि बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येणार नाही असं कधीतरी होणार आहे का, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हा पाटील लगेचच आता सावीला जवळ घेतात आणि घट्ट मिठी मारत असतात. तेव्हा ते म्हणत असतात, किती नाही म्हटलं तरीसुद्धा लेक ही किती पटकन मोठी होते, खरंचच हे किती जास्त वेगळंच आहे ना, असं म्हणून आता इकडे जे काही पाटील आहे त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग आणि त्याहूनही तो तेवढाच सुंदर असणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण इकडे पाहतो की आता सावीने सुंदर असं लुगडं घातलेलं असतं आणि सुंदर असं लुगडं घातल्यानंतर इकडे लक्ष्मी म्हणत असतात, खरंच लेकीच्या जातीनं इथे सगळं जेव्हाचे तेव्हाच आलं पाहिजे. पाटलीनबाई तुम्ही करा की पोरीचं लग्न, कशाला उगाचच डांबून ठेवली, नाहीतर होईल ती घोड नवरी, असं म्हटल्यानंतर सावी पाहत असते. दुसऱ्या बाजूला आता आपण पाहतो की इकडे सगुणा गोविंदरावांच्या बाजूला बसलेली असते आणि ती म्हणत असते, आता मला सांगा दादा, भीमाबाईंनी निरोप धाडला आहे, मग आता जो काही आपला ज्योती आहे तो जरी ह्या लग्नाला नाही म्हणत असला तरीसुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टी बघायला काय हरकत आहे. आपल्याला कुठे उद्या जाऊन लगीन लावायचं आहे, फक्त जाऊयात एकदा बघून तरी येऊयात. तसंही पाटलाचं घराणं मोठं आहे आणि ते आपल्याला स्वतः इकडे पोरगी देण्यासाठी तयार आहे, स्वतः त्यांनी निरोप धाडलेला आहे म्हटल्यावर आपण सुद्धा ह्या गोष्टी जरा जाऊन पाहायला पाहिजे ना, असं सुद्धा आता इकडे ती बोलू लागते. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे सावी लक्ष्मीला विचारत असते की घोड नवरी म्हणजे काय आणि घोडी म्हणजे काय? तेव्हा लगेच आता लक्ष्मी म्हणत असते, हे बघ, जेव्हा मुलगी इथे वयात येते आणि तिचं वय झाल्यानंतर तिच्या लग्नाचा विचार केला जातो आणि लग्न केल्यावर ती संसाराला लागते. पण जर तिचं त्या वयामध्ये लग्नासाठी विचार केला नाही आणि तिला तसंच ठेवलं तर मग तिला घोडी घोडी किंवा घोड नवरी असं म्हटलं जातं. असं प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रेक्षक.